नमस्कार, सर्वांचं सहर्ष स्वागत. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, eknathshinde यांनी माझी लाडकी बहीण या योजनेवरती आता लागू केलं एक पत्र. नेमकं काय पत्र आहे, सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत जर आपलं गर्व महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला देखील विसरू नका. मुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडून आता माझी लाडकी बहीण ही योजना लागू करण्यात आली. या योजनेमध्ये आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रभरातील सर्व स्त्रियांना, लग्न झालेल्या व विदाऊट लग्नावाल्या सर्व मुलींना देखील या ठिकाणी आता सरकारकडून पंधराशे रुपये इतकं मानधन देण्यात येणार आहे. माझी लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र आणि अपात्र यासाठी काही नियमावली या ठिकाणी दिलेली आहे. वय एकवीस ते पासष्टच्या या गटामध्ये सर्व महिला या ठिकाणी अर्ज करू शकतात, परंतु या ठिकाणी काही नियम देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. सरकारची माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये आता सरकारकडून हमीपत्र देखील जोडण्यात आलेलं आहे. हे हमीपत्र सर्व महिलांना भरणे बंधनकारक असणार आहे. विशेष म्हणजे हमीपत्र वाचलं तर या योजनेमध्ये काही गोष्टींना जास्तपणे स्पष्टता सम या ठिकाणी समजून येते. या योजनेचा लाभ नेमकं कोण घेऊ शकतं या हमीपत्रातूनच आपल्याला समोर दिसत आहे. या ठिकाणी हे हमीपत्र भरणं बंधनकारक असणार आहे. या हमीपत्राच्या माध्यमातूनच कुठली महिला या योजनेसाठी पात्र राहणार हे देखील यामध्ये ठरवलं जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा अर्ज आता सोशल मीडियावरती जोरदार viral होत होता. यामध्येच आता या अर्जासोबत हमीपत्र देखील जोडण्यात आलेलं आहे. या हमीपत्रात महिलांना काही गोष्टींची हमी देणं बंधनकारक असणार आहे. विशेष म्हणजे हे हमीपत्र वाचलं तर या योजनेबाबतच्या काही गोष्टी जास्त स्पष्टपणे समजतात. या योजनेमध्ये लाभ जास्त महिलांना मिळेल यासाठी अनेक अटी आणि या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. यातील महत्त्वाची अट म्हणजे लाभार्थी महिलाच्या कुटुंबात वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. संबंधित महिलाच्या कुटुंबात या ठिकाणी आयकरदाता या ठिकाणी नसावा. महिला किंवा तिच्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी कर्मचारी नसावा किंवा तसेच महिलेने शासनाच्या कोणत्याही योजनेचा पंधराशे रुपयापेक्षा जास्त आर्थिक लाभ घेतलेला नसावा. यामध्ये असा सर्व स्पष्ट या हमीपत्रामध्ये सांगितलेलं आहे. तर त्यासाठी सर्वांनी हमीपत्र भरणं देखील महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.